कशा पद्धतीने गणपती बाप्पा साकार होत आहेत आणि गणपती साकार करणारे हे हात बघा तुम्ही. हे आता चमक येण्यासाठी करताय का तुम्ही? शाईन
काही नाही,
फायनल टच आहे.
फायनल.
संपूर्ण गणपती बाप्पाची मूर्ती रंगवून झालेली आहे आणि तिला फायनल टच म्हणजे तिला जो शाईन येण्यासाठी म्हणून जो कलर मारतात तो हे दादा आता कलर मारतायत. किती सुंदर मूर्ती आहे बघा. हा लाडका गणपती बाप्पा आहे, आमच्या मोरयासारखा दिसतो बघा. मुंबईचा प्रसिद्ध वडापाव, मुंबईचा वडा सम्राट म्हणून लालबागला हा भाऊ इथे वडे विकतो. तर आपण त्याच्याकडे वडापावची आपण टेस्ट घेऊया की कशा कसा वडापाव आहे याच्याकडे. गर्दी बघा. नमस्कार मंडळी, मी RAKESH KAJREKAR आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तेही लालबागमधून. तर लालबागला अशासाठी आलो आहे कारण आता गणपती बाप्पांच्या आगमनासाठी फक्त दीड महिन्याचा अवधी राहिलेला आहे आणि या दीड महिन्यामध्ये आपल्याला गणपती बाप्पाची संपूर्ण शॉपिंग करायची आहे. म्हणजे गणपती बाप्पा किंवा गणपती बाप्पासाठी लागणारे जे काय डेकोरेशनचे साहित्य आहे ते सगळं साहित्य काय काय पद्धतीने लालबागला मिळतं तर ते दाखवण्यासाठी म्हणून मी आता इथे लालबागला आलो आहे. माझ्या मागे जो आहे ना हा आहे चिंचपोकळीचा ब्रिज आणि या साईडला आपण बघू शकता हा आहे लालबागचा फ्लायओव्हर, ज्याच्या मागे लालबागचा राजा इथे आगमन होता, गणपती बाप्पा तिथे बसतो. आणि माझ्या मागे आहे गणेश टॉकीज. तर या गणेश टॉकीजमध्ये Chintamani घरगुती गणपतीचे माहेरघर म्हणून इथे गणपती बाप्पांचा एक संपूर्ण इथे सेटअप उभारलेला आहे. तर आता आपण इथे आतमध्ये आपण जाऊन कशा पद्धतीने इथे गणपती सगळे आणलेले आहेत विक्रीसाठी, तर ते गणपती कुठून कुठून आले आहेत, कशा कशा पद्धतीचे आहेत, मातीचे गणपती आहेत, शाडू मातीचे आहेत आणि प्लास्टर ऑफ पॅरिसचे आहेत. तर त्या गणपतींचं इथे कशा पद्धतीने विक्रीसाठी नियोजन केलं आहे तर हे मी तुम्हाला थोडक्यामध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. तर चला आता आतमध्ये आपण जाऊन आपण बघूया कशा पद्धतीने इथे गणपती बाप्पा आहेत. हे बघा, अशा पद्धतीने ह्या लालबागच्या गणेश टॉकीजमध्ये गणपती बाप्पांचं इथे विक्रीसाठी म्हणून जे ठेवलेले आहेत, अशा पद्धतीने त्यांचं इथे संपूर्ण नियोजन केलेलं आहे. तर जाऊन आता आपण प्रत्येक ठिकाणी या गणपती बाप्पा कशा कशा पद्धतीने आहेत ते आपण आता इथे पाहण्याचा प्रयत्न करू.
तर आता आपण आलेलो आहोत लालबागच्या गणेश टॉकीजमध्ये आर्यन आर्ट्स यांच्या या गॅलरीला आपण इथे भेट दिलेली आहे आणि यांच्याकडे सगळेच गणपती अप्रतिम आहेत. काही गणपती बाप्पांचं इथे बुकिंगसुद्धा झालेलं आहे. तर मंडळी, आपण लालबागच्या गणेश टॉकीजमध्ये ह्या ज्या आर्यन आर्ट्समध्ये आलेलो आहे त्या संपूर्ण आर्यन आर्ट्सचे मालक नरेंद्र धुरी आता आपल्यासोबत आहेत आणि ते आपल्याला थोडक्यात माहिती देतील. तर आपल्यासोबत आहेत नरेंद्र धुरी. नमस्कार.
नमस्कार.
आपण या ज्या इथे मूर्त्या आणलेल्या आहेत तर ह्या कशा पद्धतीच्या मूर्त्या आहेत आपण जरा सांगू शकाल का?
आपल्याकडे दोन्ही प्रकारच्या मूर्त्या आहेत, शाडू मातीच्या आहेत प्लस पी ओ पीच्या आणि त्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीच्या म्हणजे आपण बोलतो ना इको फ्रेंडली शाडू मातीमध्ये आपण लाईट वेटमध्ये केलेल्या आहे.
बरं
त्या पण तुम्हाला वजनाला हलक्या, एकदम शाडू मातीपेक्षा चांगल्या मूर्त्या भेटतील त्या वजनाला तुम्हाला हलक्या.
बरं या मूर्त्या तुम्ही इथेच बनवल्या आहेत की पेनवरून आणलेल्या आहेत?
नाही, मातीचं प्रोडक्शन आहे ते आपलं स्वतःचंच आहे.
बरं.
बाकी पी ओ पीचं प्रोडक्शन हे पे पेनवरूनच घेतो तुम्ही.
आणि यावर्षी मूर्त्यांच्या भावामध्ये काय वरचढ झालेली आहे?
फरक आहे, वर तर झाले, कारण आपल्याला मालच ह्यावर्षी म्हणजे जे गणपतीच्या मूर्त्या आहेत ना बाप्पाच्या, त्या ऑलरेडी थोड्याशा महाग भेटलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या थोड्या किमती वाढलेल्याच आहेत.
फरक आहे, म्हणजे दरवर्षी थोडा फरक होतोच. हां बरं. पण एकंदरच तुमच्या ज्या या आर्यन आर्ट्समध्ये ज्या आपण मूर्त्या पाहतो ना, तर खरंच एकदम खूप सुबक मूर्त्या आहेत. तर मी आपणाला सगळ्यांना विनंती करेन, जर आपल्याला जर गणपती बाप्पा जर आपल्याला आपल्या घरपत घरचा गणपती बाप्पा जर आपल्याला बुकिंग करायचं असेल तर आपण लवकरात लवकर लालबागला येऊन या गणेशल्या गणेश टॉकीजमध्ये आहे तिथे येऊन आपण आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती लवकरात लवकर आपण बुक करून घ्या.
हां, या एक तर तुम्हाला बोललो ना लाईट वेटच्या शाडू मातीच्या, चला
लाईट वेट आहेत ना एकदम?
एकदम लाईट वेट, उचलायला तुम्हाला हलकं आहे.
ओके. म्हणजे ही जी तुम्ही मूर्ती पाहताय ना, ही इतकी लाईट वेटची मूर्ती आहे ना, आणि शाडू शाडू मातीची मूर्ती आहे.
शाडू मातीचं
म्हणजे बघा ना, आणि फिनिशिंग बघा किती सुंदर आहे. म्हणजे खरंच एवढी सुंदर मूर्ती तुम्हाला लालबागमध्ये कुठेच मिळणार नाही. तर एकदा नक्की आपण आर्यन आर्ट्सला नक्की भेट द्या. बाहेर वगैरे मूर्त्या जातात का
जातात आता कालच आपली सिंगापूरला गेली मग ते घेऊनच गेले.
सिंगापूरला? म्हणजे कोकणामध्ये, हां कोकणात वगैरे जर कोणाला घेऊन जायचं असेल तर घेऊन जात असेल ना?
कोकणात वगैरे पण जातात. हा, घेऊन जातात ना, आहेत आपले.
मग ते पॅकिंगचं वगैरे तुम्ही कशा पद्धतीने करता?
बॉक्स पॅकिंगमध्ये करून देतो आपण त्यांना, रॅप वगैरे बबल्स वगैरे टाकून वगैरे सगळं पॅकिंग करून देतो.
बॉक्समध्ये म्हणजे एकदम व्यवस्थित पॅकिंग. ओके ओके,
फक्त नेताना त्यांच्या समोरची व्यक्ती असली पाहिजे, कारण कसंही म्हणजे बसमध्ये तुम्ही नुसते टाकू शकत नाही.
बरोबर बरं बरं, खूप छान, धन्यवाद धन्यवाद साहेब.
Okay, thank you.
तर आर्यन आर्ट्समध्ये आपण गणपती बाप्पाच्या मूर्त्या पाहिल्या आणि आता अगदी आर्यन आर्ट्सच्याच बाजूला असणारं श्री सिद्धी वल्लभ आर्ट, श्री सि सिद्धी वल्लभ आर्ट यांच्याकडे जाऊन आता आपण गणपती बाप्पा बघूयात. किती सुंदर बाप्पाची मूर्ती आहे बघा, म्हणजे एक फुटापेक्षा पण थोडी लहान मूर्ती आहे, पण खूप सुंदर.
लालबागच्या गणेश टॉकीजमध्ये असणारे हे सिद्धी वल्लभा गणपती केंद्र आणि यांच्याकडे इतक्या उत्तम गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत ना, खरंच खूप सुंदर आहेत. म्हणजे या ठिकाणी जेवढेही गणपतीसाठी ज्यांनी स्टॉल लावलेले आहेत त्या प्रत्येकाकडे खूप सुंदर अशा मातीच्या आणि पी ओ पीच्या मूर्ती आहेत. हे बघा, इथे एक मूर्ती दाखवतो तुम्हाला, काय सुंदर मूर्ती सजवली आहे बघा. हे जे हिऱ्यांचं जे वर्क केलं आहे ना, अप्रतिम. धोतर बघा किती सुंदर नेसवलेलं आहे, खूप सुंदर मूर्ती आहे, अप्रतिम. त्याच पद्धतीने ही मूर्तीसुद्धा बघा किती सुंदर आहे, धोतर, पंचा आणि हा इथे लालबागचा राजा. आणि आत्ता आपण आलेलो आहोत गणेश आर्ट्स, म्हणजे याच ठिकाणी असणारं हे दुसरं गणपती बाप्पाचं एक गणेश आर्ट्स म्हणून एक मंडप आहे. या ठिकाणी आता आपण जाऊन मूर्त्या पाहूयात. आणि आतमध्ये एंट्री करताना समोरच श्री बालाजीच्या वेशामध्ये असणारी ही मूर्ती, अप्रतिम असं त्याचा हिऱ्यांचं काम केलेलं आहे, सुंदर.
या या ठिकाणी असणाऱ्या या संपूर्ण या मूर्त्या मातीच्या आहेत. कलर काम बघा किती जबरदस्त आहे. म्हणजे ज्या वेळेला त्याच्यावरती फ्लोरोसनची जेव्हा लाईट असेल ना तर ह्या मूर्त्या एकदम उठून दिसणार, चमकून दिसतील. जय बाबा भोलेनाथ, हर हर महादेव. लवकरच येऊन आपण आपल्या गणपती बाप्पाचं मूर्तीचं बुकिंग इथे करा, कारण गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आता दीड महिन्याचा फक्त अवधी राहिलेला आहे आणि एवढ्या सुंदर मूर्त्या संपूर्ण लालबागमध्ये तुम्हाला फक्त गणेश टॉकीजमध्ये असणाऱ्या या ठिकाणी आपल्याला मिळतील. त्यामुळे लवकरात लवकर या आणि आपल्या गणपती बाप्पाचं बुकिंग करून घ्या. आता इथून आपण बाहेर पडलो आहे आणि या ठिकाणी समोर असणारे चिपळूणकर ब्रदर्स, तर यांच्या Ganpati कारखान्याला आपण भेट देऊयात. आपल्या चिपळूणचे आहेत, त्यांचा संपर्क क्रमांक आहे विजय चिपळूणकर आणि यांच्याकडे सुद्धा सगळ्या मूर्त्या ह्या शाडू मातीच्याच आहेत. किती सुंदर मूर्ती आहे बघा.
तर मंडळी आत्ता आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पा ब पाहण्यासाठी आलो आहे तर ते आहे चिपळूणकर ब्रदर्स यांचे गणपती बाप्पाचं त्यांचं हे संपूर्ण शेड आहे आणि या ठिकाणी आपण आलो आहे आणि आपल्यासोबत आता आहेत विजय चिपळूणकर सर. तर सर काय सांगाल?
नमस्कार.
नमस्कार सर.
अ, प्रथमच वर्ष आहे. शाडू मातीच्या मूर्त्या पूर्णपणे नवीन रूपात घडवलेल्या आहेत. अ, मूर्तिकार सचिन यांच्या सचिन मेस्त्री यांनी आम्हाला सहकार्य करून ह्या ज्या संपूर्ण नवीन रूपात ह्या मूर्त्या घडवलेल्या आहेत. पूर्ण शाडू मातीच्या मूर्त्या पर्यावरणपूरक या आम्ही आता आपल्यासाठी दादरमध्ये अ, लालबागमध्ये घेऊन आलो.
म्हणजे पर्यावरणपूरक म्हणून आपण या मूर्त्या आपण पहिल्यांदाच आपण या ठिकाणी आपण लोकांच्या सेवेसाठी किंवा गणपती बाप्पांच्या याच्यासाठी आपण इथे उपस्थित केलेले आहेत.
हो हो हो. लेवेसाठी ये हो हो.
तर खरंच म्हणजे म एवढ्या छान मूर्त्या आहेत ना आणि ख मूर्तींची साईजसुद्धा खूप छान आहे. म्हणजे घेऊन जायला, विसर्जनासाठी नेण्यासाठी अगदी एकदम सोप्या पद्धतीने आणि हलके आहेत, खूप हलके आहेत.
खूप हलके आहेत आणि अ, ज्या पी ओ पीमध्ये ज्या सगळ्यांना पाहिजे असतात पण ते मातीमध्ये मिळत नाहीत, त्या संपूर्ण आम्ही आमच्या स्वतःच्या अ, अ, कारखान्यामध्ये घडवलेल्या आहेत या.
बरोबर, खरंच. आणि तुमचं साहेब हे पहिलंच वर्ष आहे, त्याच्यामुळे आम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा साहेब.
हो. धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
आणि खरंच म्हणजे मूर्त्या तुम्ही बघाल ना, इतक्या छान पद्धतीने त्यांनी सजवलेल्या आहेत ना, म्हणजे त्यांचं धोतर बघा, त्यांचं ते डोक्यावर घातलेले जे फेटेज वगैरे आहेत आणि त्यांचं जे मोतीकाम केलं ना, खरंच खूप सुंदर आहे, खूप रेखीव मूर्ती आहेत. जर आपल्याला जर मूर्ती घेण्यासाठी जर इकडे यायचं असेल तर इथे यायचा आपण पत्ता सांगू शकाल सर?
लालबागमध्ये गणेश टॉकीजमध्ये पहिलाच कारखाना आपला आहे, त्या तिथे तुम्ही सहर्ष स्वागत आहे.
लालबागला आल्यानंतर गणेश टॉकीज तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे शॉप बिल्डिंगमध्ये, आणि त्या शॉप बिल्डिंगमध्ये असणारा हा गणेश टॉकीजमध्ये यांचा सरांचा कारखाना आहे. तर या ठिकाणी आपण नक्की भेट द्या. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी फक्त आता मो दीड महिन्याचा पण अव अवधी राहिलेला आहे आणि गणपती बाप्पाची तयारी खूप असते, तर त्याच्यामुळे लवकरात लवकर येऊन आपण आपली गणपती बाप्पाची इथे सुंदर अशी सुबक मूर्ती आपण बुक करावीत, एवढीच अपेक्षा.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. चला, thank you sir.
तर मंडळी, आत्ता आपण लालबागला असणाऱ्या गणेश टॉकीजमधील Chintamani गणेश संकुल या ठिकाणी असणारे आपण सगळे गणपती आपण पाहिले आहेत. गणपती खरंच खूप सुंदर गणपती आहेत, खूप सुबक मूर्ती आहेत. तर या ठिकाणी येऊन आपण नक्की आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती बुक करा. गणपती बघून झालेले आहेत आणि आता इथून आपण निघालो आहे, पण या गणेश संकुलाच्याच बाजूला असणारं हे एक वडापाव सेंटर आहे जे लालबागचं प्रसिद्ध. तर या ठिकाणी जाऊन आता आपण जर आपण वडापाव खाऊयात. मुंबई वडा सम्राट, मुंबईचा प्रसिद्ध वडापाव, मुंबईचा वडा सम्राट म्हणून लालबागला हा भाऊ इथे वडे विकतो. तर आपण त्याच्याकडे वडापावची आपण टेस्ट घेऊया की कशा कसा वडापाव आहे यांच्याकडे. गर्दी बघा.
ऐंशी रुपये.
तीन वडापाव द्या.
एक वडापाव चटणी दादा.
हा
वडा पंधरा रुपये. तुम्हाला तीन वडापाव.
तीन वडापाव आणि एक पॅटीस. किती झाले?
चला, आपला वडापाव आलेला आहे आणि या वडापावची टेस्ट कशी आपण जरा पाहूयात. वड्याची साईज बघा. लालबागचा प्रसिद्ध वडापाव. जर या बाजूला जर आपण या गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये जर येणार असाल तर या वडापाव सेंटरला नक्की भेट द्या. अगदी या गणेश टॉकीजला लागूनच असणारा हा वडापाव सेंटर आहे, मुंबई वडा सम्राट. या मंडळी वडापाव खायला. हम्म, जबरदस्त, एक नंबर. गरम आहे, खूप गरम आहे, एकदम टेस्टी वडापाव आहे, छान आहे. पंधरा रुपये किंमत आहे, पण वडापाव खूप छान आहे. जरी या ठिकाणी जर येणार असाल तर नक्की या वडापाव सेंटरला नक्की भेट द्या. तर मंडळी, आत्ता आपण गणेश टॉकीजमध्ये ज्या काही गणपतीच्या आपण मूर्त्या पाहिल्या आणि त्याच्यानंतर अगदी रोडच्या अपोजिट साईडला, म्हणजे या साईडला गणेश टॉकीज आहे आणि त्याच्या ह्या अपोजिट साईडला असणारं हे श्री गणेश कला केंद्र आहे. तर यांच्या इथे शाडू मातीच्या तर मूर्त्या आहेतच, पी ओ पीच्या तर आहेतच, पण यांच्याकडे स्पेशल काय माहिती आहे, कागदी लगद्यापासून तयार केलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. तर मी त्या तुम्हाला दाखवतो की त्यांनी त्या मूर्त्या कशा पद्धतीने बनवलेल्या आहेत. आणि सगळ्याच गणपतीच्या मूर्त्या आहेत ना अप्रतिम आहेत, सुंदर आहेत. त्यांच्या डोळ्यांचं जे काम बघाल ना खूप सुंदर आहे. म्हणजे ही मूर्ती बघा तुम्ही, या शा शाडू मातीच्या मूर्त्या आहेत, सुंदर.
पुणेरी फेटा खूप सुंदर. त्याचं धोतर बघा किती सुंदर पद्धतीने नेसवलेलं आहे. श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थांच्या वेशामध्ये असणारे गणपती बाप्पा. आणि मी जे तुम्हाला म्हणालो ना की कागदी लगद्यापासून तयार केलेली जी मूर्ती आहे ती बघा, ही मूर्ती आहे. हे जे गणपती बाप्पाचं रूप आहे ना, हे कागदी लगद्यापासून आणि मातीपासून तयार केलेली ही मूर्ती आहे. त्याचप्रमाणे ही सुद्धा मूर्ती बघा, म्हणजे पाण्यामध्ये या गणपती बाप्पाचं विघटन किती जलद पद्धतीने होईल. खूप सुंदर अशी मूर्ती साकार केलेली आहे. त्याच पद्धतीने या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत या कागदी लगद्यापासून तयार केलेल्या मूर्त्या आहेत. या मूर्त्यांचं अजून काम बाकी आहे, पण मूर्त्या किती सुंदर बनवलेल्या आहेत बघा. कागदी लगद्यापासून सुद्धा मूर्त्या होऊ शकतात, जेणेकरून पाण्यामध्ये विसर्जन केल्यानंतर त्याचं विघटन खूप जलद गतीने होतं. खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. आणि जर अशाच जर सुंदर सुंदर जर मूर्त्या आपल्याला जर हव्या असतील तर आपण श्री दत्त गणेश कला केंद्र लालबाग या ठिकाणी आपण नक्की भेट द्या. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी अवघे काही दिवस, अगदी काही महिने म्हणजे दीड महिन्याचा सुद्धा कमी वेळ राहिलेला आहे. आणि जर आपल्याला सुंदर मूर्ती जर आपल्या बाप्पाची जर बुक करायची असेल तर आपण या ठिकाणी येऊन आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती नक्की बुक करा. कशा पद्धतीने गणपती बाप्पा साकार होत आहेत आणि गणपती साकार करणारे हे हात बघा तुम्ही. हे आता चमक येण्यासाठी करताय का तुम्ही?
हम्म, काही नाही.
शाईन फायनल टच आहे.
फायनल.
संपूर्ण गणपती बाप्पाची मूर्ती रंगवून झालेली आहे आणि तिला फायनल टच म्हणजे तिला जो शाईन येण्यासाठी म्हणून जो कलर मारतात तो हे दादा आता कलर मारतायत. किती सुंदर मूर्ती आहे बघा.
गणेश गल्लीतली दुकान.
हा लाडका गणपती बाप्पा आहे, आमच्या मोरयासारखा दिसतो बघा. तर मंडळी, आज आपण लालबागला आलो होतो गणपती बाप्पाचा शूट घेण्यासाठी. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि गणपती बाप्पाच्या जर मूर्त्या घ्यायच्या असतील सुंदर सुंदर, तर या मूर्त्या घेण्यासाठी आपण लालबागला नक्की या. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवतो आहे. भेटूया अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.